swamisamarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पौर्णिमेसंबंधी जाणून घेणार आहोत. तसंच आज हनुमान जन्मोत्सव आहे, त्यामुळे त्यासंबंधीही काही छोटे छोटे परंतु अतिशय प्रभावी असे उपाय जाणून घेणार आहोत. बघा, पौर्णिमेला कुठली कामं करावी या संबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी आलेला आहे. अजूनही तुम्ही तो बघितला नसेल तर आवर्जून बघा. पण आज आपल्याला कुठले उपाय करायचे आहे हे आता जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. हे बघा, नेहमी आपल्याला सेवेवर भर द्यायचा असतो, परंतु जेव्हा विशेष तिथी असतात ना, जसं की पौर्णिमा, अमावस्या किंवा मग हनुमान जन्मोत्सव, अशा वेळेस आपल्याला उपाय हे आवर्जून करायचे असतात. कारण त्या दिवशी ज्या काही दैवी शक्तीच्या ज्या लहरी आहे ना, त्या जास्त प्रमाणात आपल्यावर परिणाम करत असतात आणि आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो, त्या लवकर आपल्याला फलदायी ठरत असतात. तर आज हनुमान जन्मोत्सवानिमित्त तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर बघा, हनुमान हे संकटांना दूर करणारे दैवत आहे. त्यामुळे हनुमानांना प्रसन्न करण्यासाठी किंवा आपली जी संकट आहे ती दूर व्हावी असं वाटत असेल तर आवर्जून आज छोटे छोटे उपाय करून बघा. तर त्यातला सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा उपाय, अर्थात त्याला उपाय म्हणण्यापेक्षा आपण सेवा म्हणूया, रामरक्षा स्तोत्र. आपण हनुमानांची कुठलीही सेवा केली परंतु श्रीरामांची आठवण काढली नाही तर ती सेवा स्वीकारली जाणारच नाही, हे तुम्हालाही ठाऊक आहे. त्यामुळे आजच्या दिवशी तुम्हाला जेव्हा जमणार आहे तेव्हा तुम्हाला एक पाठ रामरक्षा स्तोत्राचा करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मारुती स्तोत्र आणि हनुमान चालीसा देखील म्हणायची आहे. याने काय होतं की आपल्या घरातलं वातावरण जे आहे ते सकारात्मक राहण्यासाठी मदत होते. आता ह्या सेवा जर आपण आपल्या मुलांना घेऊन रोज केल्या तर त्यांच्यासाठी खूप चांगलं असतं. मुलांवर छान संस्कार होण्यासाठी ह्या गोष्टी खूप गरजेच्या आहे. त्यासोबतच त्यांची बुद्धी तेज होण्यासाठी, त्यांच्यावर जी काही नकारात्मकता येणार असते ती अगोदर टाळण्यासाठी ह्या गोष्टींचा समावेश जर तुम्ही केला तर नक्कीच त्याचे पॉझिटिव्ह असे बदल तुम्हाला दिसून येतील. त्यानंतर दुसरा जो उपाय आहे तो कोर्ट कचेरीची जर समस्या तुमच्या मागे असेल, मग कुठलाही विषय असू द्या, पण त्यामध्ये जर सतत तुम्हाला अपयश मिळत असेल, तुमची सत्याची बाजू असूनही जर तुमच्या बाजूने निकाल लागत नसेल, फार तुम्हाला चक्कर मारावे लागत असतील त्या ठिकाणी, तर एक छोटासा उपाय करून बघा. आज मंगळवार आहे आणि हनुमानांचा वार शनिवार मानला जातो, तसंच मंगळवारही मानला जातो. त्यामुळे आजच्या मंगळवारपासून इथून पुढे तुम्हाला 11 मंगळवार हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला करायचं काय आहे तर दर मंगळवारी सुंदरकांडचं पठण करायचं आहे. सुंदरकांडची एक छोटीशी पोथी मिळते, ती घेऊन यायची आहे. नसेल तर आपल्याकडे मोबाईल आहे, त्यावर जरी तुम्ही शोधलं तर तुम्हाला आरामात मिळून जाईल, पण शक्यतो पोथीतून बघून जर केलं तर चांगलं राहणार आहे. तर अशा प्रकारे आजपासून 11 मंगळवार तुम्हाला ही सेवा करायची आहे. नक्कीच तुमची जी काही समस्या आहे ती मार्गी लागेल. त्यानंतर इच्छापूर्तीसाठी तुम्हाला एका नारळाचा उपाय करायचा आहे. एक नारळ घ्यायचा आहे. हे नारळ घेऊन आपल्याला हनुमान मंदिरात जायचं आहे. आता जाताना थोडासा शेंदूरही घेऊन जायचा आहे. हनुमानांना शेंदूर अर्पण केला जातो हे तुम्हाला ठाऊक असेल. आजच्या दिवशी तर आवर्जून आपल्याला शेंदूर अर्पण करायचं आहे, पण तत्पूर्वी काय करायचं, ह्या शेंदूरमधला थोडासा शेंदूर आपल्या हातावर घ्यायचा, त्यामध्ये थोडंसं पाणी एकत्र करायचं आणि त्या नारळावर श्रीराम असं लिहायचं, श्रीराम लिहायचं आणि हे नारळ हातात घेऊन आपली इच्छा व्यक्त करायची. हे नारळ हातात घेऊन इच्छा व्यक्त केल्यानंतर 11 प्रदक्षिणा घालायच्या. 11 प्रदक्षिणा घातल्यानंतर हे जे नारळ आहे ते हनुमानांच्या चरणी अर्पण करायचं. अशा प्रकारे तुम्ही एक नारळ अर्पण करून बघा, तुमची 100% इच्छा पूर्ण होईल. फक्त ती इच्छा पूर्ण करण्यासाठी जे काही परिश्रम करायचे आहे ते तुम्हालाच करावे लागणार आहे. तुम्ही एकदा परिश्रम केले की त्याला न्याय कसा द्यायचा आहे स्वतः हनुमान बघणार आहे. त्यामुळे हा छोटासा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. त्यानंतर जो उरलेला शेंदूर आहे तो तुम्ही तिथे अर्पण करू शकतात. आता शेंदुराच्याच बाबतीत अजून एक उपाय आहे. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील, सतत किरकिर करत असतील, विनाकारण सतत त्यांची चिडचिड होत असेल किंवा सतत ते आजारी पडत असतील किंवा लहान मुलांसाठीच नव्हे तर घरातील दुसरी कुठलीही सदस्य असेल आणि तिच्या बाबतीत जर असं काही घडत असेल, ती सतत आजारी पडत असेल तर हा छोटासा उपाय करा. हनुमानांना आपण जो शेंदूर घेऊन जाणार आहोत तो तिथे अर्पण तर करायचा, परंतु हनुमानांच्या चरणांजवळचा जो शेंदूर असतो ना तो थोडासा आपल्यासोबत घेऊन यायचा आहे किंवा आपण जो घेऊन जाणार आहोत त्यातलाच थोडासा परत घेऊन आलात तरीही चालेल, पण तो चरणांना स्पर्श झालेला असावा. आता हा शेंदूर घरी आणल्यानंतर अगदी थोडासा बोटावर घ्यायचा आणि रोज त्या मुलाच्या कपाळी लावायचा किंवा जी आजारी व्यक्ती आहे तिच्या कपाळी लावायचा. बघा तुम्हाला याने देखील सकारात्मक बदल बघायला मिळेल. त्यानंतर इच्छा प्राप्तीसाठी अजून एक उपाय आहे, तो असा की तुम्हाला 11 पिंपळाची पानं घ्यायची आहे. 11 पिंपळाची पानं देठासह घ्यायची आहे. त्यावर देखील आपल्याला श्रीराम असं लिहायचं आहे. तुम्ही शेंदूर घेऊन लिहू शकतात किंवा कुंकवाने लिहिलं तरी चालेल. आता या पुढचा जो उपाय आहे तो देखील इच्छापूर्तीसाठी आहे. यासाठी तुम्हाला 11 पिंपळाची पानं लागणार आहे. 11 पिंपळाची पानं घ्यायची, या पानांवर देखील आपल्याला शेंदूर घेऊन श्रीराम असं लिहायचं आहे आणि अशा पद्धतीने ही जी 11 पानं आहे ती हातात घेऊन 11 प्रदक्षिणा घालायच्या. आपली जी काही इच्छा मनोकामना आहे ती हनुमानांसमोर मांडायची आणि ही जी पानं आहे ती हनुमानांना अर्पण करायची आहे. याने देखील इच्छापूर्तीसाठी आपल्याला मार्ग सापडत असतो. त्यानंतर तुमच्याजवळ कुठे हनुमानाचं मंदिर असेल तर नक्कीच आज त्या ठिकाणी जायचं आहे आणि तिथे बसून आपल्याला हनुमान चालिसाचं 3दा किंवा कमीत कमी एकदा का होईना पठण करायचं आहे. बघा, हनुमानाचं मंदिर कुठल्या गावात नाही असं एकही गाव आपल्याला सापडणार नाही. प्रत्येक ठिकाणी हनुमानाचं मंदिर हे असतंच असतं. तिथे जाऊन आपल्याला अशा पद्धतीने हनुमान चालिसाचा एक पाठ करायचा आहे. तुम्हाला जितके जास्त करता येतील तितके करा, परंतु करण्याचा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त हनुमानांना मोतीचूरचे लाडू प्रसाद म्हणून जर आपण त्या ठिकाणी अर्पण केले तर नक्कीच हनुमानांची कृपा आपल्यावर सदैव होणार आहे.
त्यानंतरचा पुढचा जो उपाय आहे तो पौर्णिमेसाठी आहे. आज पौर्णिमा आहे, तुम्ही आजच्या पौर्णिमेला करू शकतात किंवा काही कारणास्तव तुम्हाला आज जमलं नाही तर तुम्ही इथून पुढे येणाऱ्या ज्या पौर्णिमा आहे त्या पौर्णिमेला केलं तरीही चालेल. त्यासाठी देखील आपल्याला एक श्रीफळ लागणार आहे. सर्वप्रथम हा उपाय कशासाठी करायचा, कोणी करायचा हे सांगते. तर हा उपाय आपल्या घरातील एखादी सदस्य आहे, तिच्या बाबतीत सतत काहीतरी नकारात्मक गोष्टी घडत आहे, तिला सतत अपयश येत आहे, मग आपला पती असू द्या, आपली मुलं असू द्या किंवा आपल्या घरातील दुसरी कुठलीही व्यक्ती असू द्या, सतत ती आजारी पडत असेल किंवा त्या व्यक्तीला सतत कुणाशी तरी नजर लागली आहे असं जर तुम्हाला जाणवत असेल तर हा उपाय तुम्ही त्यांच्यासाठी करायचा आहे. किंवा अशाच पद्धतीचं नारळ आपण आपल्या घराची दृष्ट काढण्यासाठी देखील वापरू शकतो. किंवा जर तुमचं दुकान आहे, तुमचं हॉटेल आहे किंवा कुठलाही व्यवसाय आहे, तुमची दुचाकी आहे, चारचाकी आहे, त्याच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकतात. आता करायचा कसा, तर एक नारळ घ्यायचा, शेंदूर आपल्याला लागणार आहे. त्या शेंदुराने आपल्याला त्या नारळावर त्रिशूळ काढायचा आहे. त्रिशूळ अगदी सोपा असतो काढायला, तुम्ही गुगलवर त्याची इमेज बघून घेऊ शकता. तशा पद्धतीने त्रिशूळाने आपल्याला त्रिशूळ काढायचा आहे आणि हा जो नारळ आहे तो त्या व्यक्तीवरून किंवा तुम्हाला घराची दृष्ट काढायची असेल तर घरावरून किंवा तुम्हाला तुमच्या गाडीची दृष्ट काढायची असेल किंवा तुमचं काही जो काही व्यवसाय असेल त्याची दृष्ट काढायची असेल तर त्या ठिकाणाहून 7 वेळेस आपल्याला उतरवायचा आहे. मनामध्ये एक भाव असा आणायचा की जी काही वाईट बाधा आहे ती निघून चाललेली आहे, मनोभावे प्रार्थना करायची आणि अशा पद्धतीने हा नारळ उतरवून तो अशा ठिकाणी टाकायचा जिथे कोणाचा पाय पडणार नाही. किंवा हे नारळ आपण वाहतं पाणी जर तुमच्याजवळ कुठे असेल तर त्या पाण्यात प्रवाहित केलं तरीही चालेल. तर स्वामी भक्त हो, नजर उतरवण्यासाठी हा अतिशय प्रभावी रामबाण असा उपाय आहे. तुमच्याकडे जर नित्यसेवेचा ग्रंथ असेल तर त्यामध्ये देखील तुम्हाला हा उपाय बघायला वाचायला मिळेल. तर स्वामी भक्त हो, छोटे छोटे उपाय आहे. बघा, आपलं आयुष्य जगण्यासाठी, पैसा कमवण्यासाठी कष्ट तर आपल्याला करावेच लागतात, परंतु दैवी शक्तीची साथ, नशिबाची साथ असणं देखील तितकंच गरजेचं असतं. आणि नशिबाची साथ मिळावी किंवा दैवी शक्तीची कृपा व्हावी यासाठी ह्या छोट्या छोट्या सेवा किंवा उपाय आपल्याला करणं गरजेचं असतं. तर स्वामी भक्त हो, हे उपाय करून बघा आणि अनुभव घ्या. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तुम्हाला जर यासंबंधी काही शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकतात. आपल्या swami sutra चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.